29 ऑगस्टला मुंबईमध्ये मोर्चा सुरू होणार. त्या मोर्चाला गर्दी किती असणार हा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्रात पडलेला आहे. मराठा आरक्षणाच्या लढाईत 29 ऑगस्टला मुंबई येथे एल्गार मोर्चा होणार आहे. मनोज जरांगे यांचं आव्हान आहे. धाराशिवमध्ये आतापर्यंत 10,000 गाड्यांची बुकिंग सुद्धा झाली आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी 29 ऑगस्टला मुंबईच्या आझाद मैदानात होणाऱ्या आंदोलनाची धाराशिवमध्ये जोरदार तयारी सुद्धा सुरू आहे. जिल्ह्यातील प्रत्येक गावांमध्ये चावडी बैठक घेत 29 ऑगस्टच्या आंदोलनाबद्दल मराठा बांधव जनजागृती करत आहेत. आतापर्यंत मुंबईच्या आंदोलनासाठी 10,000 गाड्यांची बुकिंग सुद्धा झाली आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचा फोटो असलेल्या आणि त्यावर चलो मुंबई अशा प्रकारचे बॅनर आणि पॅम्पलेट्स छापायची प्रक्रिया सुद्धा या ठिकाणी सुरू आहे. दुसरीकडे मनोज जरांगे पाटील यांच्या गाव भेटी दौऱ्यानंतर मराठा कार्यकर्ते चावडी बैठकांमध्ये समाज जागृती करण्यात येत आहे. त्यामुळे मराठा आरक्षणाच्या लढ्यात 29 ऑगस्टला मुंबईत पुन्हा एकदा मराठ्यांचा एल्गार पाहायला मिळणार असल्याचा दावा मराठा आंदोलकांनी केला आहे. मनोज जरांगे पाटील यांचा इशारा तरी काय असणार? मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर 29 ऑगस्ट रोजी मुंबई आंदोलन करणार आहे. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर गावांमध्ये चावडी बैठकांचे आयोजन सुद्धा करण्यात आले असून या माध्यमातून समाज एकत्र आणण्याचे काम सुद्धा सुरू आहे. याच अनुषंगाने नुकताच धाराशिव शहरात बैठक पार पडली. या बैठकीत मराठा आंदोलक नेते मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट शब्दात राजकीय नेत्यांना असा इशारा दिला. यावेळी मनोज जरांगे पाटील म्हणाले, जो नेता 29 ऑगस्टला मुंबईच्या आंदोलनात सहभागी होणार नाही त्याला आगामी महानगरपालिका, नगरपंचायत, पंचायत समिती, महानगरपालिका, नगर परिषद अशा निवडणुकांमध्ये पाडा, असे आवाहन त्यांनी मराठा समाजाला केले आहे. मनोज जरांगे यांच्या वक्तव्याने राजकीय वर्तुळात सुद्धा चर्चा झाली आहे. तर 29 ऑगस्टला मुंबई येथील आंदोलनामध्ये मराठा बांधवांनी सहभागी होण्याचे आवाहन देखील त्यांनी केले. आता मराठा नेतेही शरद पवारांच्या मंडल यात्रेवर नाराज आहे. मंडल आयोगाच्या समर्थनाने शरद पवारांनी नागपूर येथे मंडल यात्रेस सुरुवात केल्यानंतर वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर आणि ओबीसीचे नेते लक्ष्मण हाके यांनी पवारांकडे सडकून टीका केली होती. आता थेट मराठा समाजातूनही पवारांच्या विरोधात आवाज उठवण्यास सुरुवात झाली असून शरद पवार यांनी मंडळ यात्रेऐवजी 29 मार्च 1994च्या GR संदर्भात यात्रा करण्याचे आवाहन देखील मराठा समन्वय धनाजी साखळकर यांनी दिले. शरद पवार यांनी 23 मार्च 1994 रोजी GR काढला. त्या GRमुळे मराठा समाजाच्या घरादारांवर नांगर फिरवला गेला. गोरगरीब मराठा समाजाच्या हक्काचे 16% आरक्षण पवारांनी खरतरीसारखे वाटून टाकले. त्यामुळे त्यांना काढायचीच असेल तर 23 मार्च 1994ची GR मुळे मराठा समाजाचे कशा पद्धतीने नुकसान केले या संदर्भात यात्रा काढायचे आव्हान धनाजी माने साखरकर यांनी दिले आहे. आता नेमकं तुम्हाला तरी काय वाटतं? 29 ऑगस्टला मनोज जरांगे पाटील त्यांच्या निर्णयावर ठाम आहे, आम्ही आरक्षण घेऊ, ते पण OBC मधूनच घेऊ. तुम्हाला नक्की काय वाटतं ते देखील मला नक्की कमेंट करून सांगा. 29 ऑगस्टला होणाऱ्या मोर्चामध्ये कोण कोण सामील होणार आहे ते देखील नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर जी काही माहिती येत असते ती लेटेस्ट अपडेट येत असते, त्यामुळे आपल्या चॅनल लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कुणी जाऊ नका आणि नक्की कमेंट करून सांगा तुम्ही मोर्चामध्ये सामील होणार आहात का?